सह्याद्रीच्या रांगांमध्ये इतिहास आणि निसर्गाच्या साक्षीने उभा असलेला एक अभेद्य किल्ला, जिथं पाऊल टाकलं की भूतकाळाशी नाळ जुळते. हा आहे तिकोना म्हणजेच Vitangad. पुण्यापासून अवघ्या 60 किलोमीटर अंतरावर, पवना धरणाच्या सानिध्यात आणि समुद्री तटापासून तब्बल 3500 फूट उंचीवर वसलेला हा किल्ला इतिहासाच्या अनेक महत्त्वपूर्ण घडामोडींचा साक्षीदार आहे. 1657मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी याला स्वराज्यात सामील केला, पण 11 जून 1665च्या पुरंदर तहात हा किल्ला मुघल सरदार जयसिंगच्या ताब्यात गेला. आजही इथून दिसतो तुंग किल्ला, लोहगड आणि visapur, आणि उभा आहे इतिहासाचा अभिमान. चला तर मग मंडळी, भूतकाळाचा मागोवा घेत या अद्भुत सफरीला सुरुवात करूया.
नमस्कार, गुड मॉर्निंग मंडळी. आत्ता सकाळचे 8:15 वाजलेले आहेत आणि आज आपण आलेलो आहोत तिकोना गडावर. सकाळी एक साधारण 6:30च्या दरम्यान मी निघालेलो, 6:30 5:45च्या दरम्यान. याला एक 1.5 तास लागला मला इथे. तर बघू, आज एक फारशी काही गर्दी नाही आहे, वीकडे असल्या कारणामुळे. एक मोजकेच एक 4 ते 5च गाड्या आहेत. तर बघू आता काय. आत्ताही मी गडाच्या पायथ्याशीच आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता इथनं आपल्याला वर जायचं आहे. तर चला मंडळी, आपण आपल्या Trek ला सुरू करू. इथे आपण गाडी लावलेली आहे, पार्किंगसाठी मस्त चांगली अशी जागा आहे. पुढे पण पार्किंगला जागा आहे, बट इथे होती जवळच गडाच्या पायथ्याशीच. असं म्हणतात साधारण एक 40 ते 45 मिनिटाचा हा Trek आहे. बघू आता आपल्याला किती वेळ लागतोय. एक साधारण 5 ते 10 मिनटं झालेली आहेत Trek चालू करून. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता तिकोना किल्ला आपल्याला दिसतोय. मागे तुम्ही बघू शकता सुंदर अशी सह्याद्री दिसते. हा, आज अक्षरशः कोणीच नाही आहे, मला कोणच दिसत नाही आहे गडावर. अजूनपर्यंत मी एकटा आहे आणि एक लांब तिथे कुठेतरी मला एक माकड दिसतोय. एक अजून थोडंसं वर चढाई करत आल्यानंतर आहे ना, आपल्याला एक असा दरवाजा लागतो इथे, जो अजून आपल्याला किल्ल्याच्या वरच्या भागापर्यंत नेतो. तर चला आपण, तर आत्ता आपण दरवाज्यातनं आत जातोय. वाव, इथे एक अशी छान अशी लेणी आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्याबद्दलची तुम्ही माहिती पूर्ण इथे वाचू शकता पॉज करून. गडाची डागडुजी मात्र मस्त झालेली आहे, म्हणजे अजूनही काम चालू आहे. आत्ता पण इथे बघू शकत होता ना, पायऱ्या वगैरे नवीन बनवल्या आहेत आणि बरीचशी बघा कामं चालू अजूनही चालू आहेत. तर म्हणजे आत्ता थोडी चढाई अजून करत आपण मारुती मूर्तीजवळ आलेलो आहे. या मारुती मूर्तीला चपेटदान मारुती मूर्ती असंही म्हणतात. तुम्ही इथे बघू शकता, एक मिनटं बघा, चपेटदान मारुती मूर्ती आहे मस्त अशी. जर तुम्ही या दिशेने आलात तर इथे बसायला वगैरे पण अशी छान जागा आहे, तुम्ही इथे थोडा वेळ आराम करू शकता. तर चला, तर मंडळी एक साधारण आपल्याला 20 ते 25 मिनटं झालेली आहेत गडावर येऊन. माझ्या मागचे तुम्ही जी वास्तू बघू शकता ती वाड्याचे अवशेष आहेत. म्हणजे त्यावेळेस जेव्हा मावळ्यांना राहण्यासाठी जी वास्तू होती ती ह्याच होत्या. बरोबर तुम्ही मागेही बघू शकता काही असे स्टॉल लावलेले आहेत. मे बी ते स्टॉल फक्त वीकेंडलाच उघडे असतील, कारण आज तुम्ही बघू शकता वीकडेजमध्ये तर काहीच गर्दी नाही आहे. आणि मला अजूनही आत्ता काही जणांचा आवाज येतो आहे वरनं, मे बी बरीच जणं वरती असतील. जे खाली पार्किंगला ज्या गाड्या दिसत होत्या ते मे बी लोकं सगळी वरती असतील आत्ता. तर चला, तर मंडळी आत्ता आपण चुन्याच्या घाणाजवळ आलेलो आहे. तुम्ही इथे बघू शकता हा चुन्याचा घाणा आहे. त्यावेळी जेव्हा गडकिल्ल्यांच्या बांधकामासाठी सिमेंटचा वापर केला जात नव्हता, चुन्याचा वापर केला जात होता. त्यावेळेस ह्यात काही पदार्थ टाकून तो जो चाक दिसतो तो चाक असे फिरवायचे बैल लावून, तर तेव्हा तो चुना तयार व्हायचा आणि गड किल्ल्याच्या बांधकामासाठी तो वापरला जायचा. तो आजही आपल्याला इथे तिकोनावरती बघायला मिळू शकतो. तुम्ही बघू शकता असं सुंदर असं त्या काळातला अजूनही चुन्याचा घाणा आपल्याला इथे बघायला मिळतो. तर आत्ता आपण निघालेलो आहेत बाले किल्ल्यावर तिकोनाच्या. चला तर मग बाले किल्ल्याला जायला पूर्ण असे पायरी चढण लागतंय. तर चला, तर पूर्ण हे मंडळी असं पूर्ण पायरी चढण आहे. इथे थोडा आपला घाम जास्त निघेल अजून, <laughs> बघू आता तुम्ही. तर मंडळी आता आपण पूर्ण ह्या पायऱ्या चढून वर आलो आणि अजून आपल्याला ह्या पूर्ण 85 डिग्रीच्या ज्या पायऱ्या दिसत आहेत तुम्हाला, एकदम स्टीफ आहेत पूर्ण असे वरपर्यंत, जे बालेकिल्ल्यावरती आपल्याला नेतात. तर आता आपण तिथे जाणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला दाखवतो, इथे आपल्याला एक पाण्याचं टाकं पण मिळतं बघायला. त्याचबरोबर लेणी पण आहेत, जे त्यावेळीस मे बी गोदाम म्हणून कामात यायचे. छान आहे, इथे थंडावा जाणवत आहे, थंडावा इथे भरपूर असं जाणवत आहे. मला वटवाघुळांचा आवाज पण येतो आहे. तर आता आपण डायरेक्ट वरती जाऊ बालेकिल्ल्यावरती. चला तर मग मंडळी, तर या पायऱ्या चढायला इथे मस्त अशी रोप पण दिलेली आहे. तेही जर तुम्हाला अवघड होत असेल हे चढायला तर ते तुम्ही तेही वापरू शकता. तर म्हणजे आपल्या पूर्ण पायऱ्या चढून झालेल्या आहेत आणि आता आपण आलेलो आहोत महादरवाजाजवळ. तुम्ही बघू शकता, हा मस्त तुम्हाला हा मागचा व्ह्यू दृश्य, एकच मिनटं, तुम्ही हा मागचा व्ह्यू बघू शकता मित्रांनो, किती सुंदर असं सह्याद्री दिसतोय. तर मंडळी आता एक साधारण 9:15 वाजले आहेत आणि आता आपण महादरवाजातनं वर आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता एक साधारण तर एक मला साधारण 40 ते 45 मिनटं लागलेली आहे. थोडं व्हिडिओ काढत काढत आलो म्हणून थोडा वेळ जास्त लागला. तर मंडळी आपण आत्ता बालेकिल्ल्यावरती आलेलो आहे पूर्णपणे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता इथे महादेवाचं मंदिर आहे. थोड्याच वेळात आपण आता तिथे दर्शन वगैरे करू. तर मंडळी गडावर येण्यासाठी ही पूर्ण वाट आहे. इथून तुम्हाला असं ह्याच्या मागून मग ते 85 डिग्रीच्या पायऱ्या लागतात आणि तिथून तुम्ही वर येऊ शकता. तिथे मध्ये कुठेतरी थोडी माकडं होती, ती बॅग वगैरे सारखी घेत होती, पण मी काय जिद्द सोडला नाही आणि बॅग काय जाऊन दिली नाही. तर चला तर मग थोडी आत्ता आपण बालेकिल्ला बघून घेऊ. तर मंडळी तिकोना किल्ला जो आहे तो त्याच्या आकारामुळे, त्रिकोणी आकारामुळे त्याचं नाव जो आहे तो तिकोना ठेवण्यात आलेला आहे. तर आपण जो महादरवाजाच्या बाजूने येतो तो एक त्याची एक ती बाजू आहे आणि आत्ता जी दुसरी बाजू आहे तिथे आपण आत्ता आहे. इथं तुम्ही मागे बघू शकता, एक मिनटं तुम्हाला दाखवतो. आणि आत्ता आपण दुसऱ्या बाजूवरती आहे तिकोनाच्या, तर तिथनं आपल्याला तुंग किल्ला पण दिसतोय, तुम्ही बघू शकता. आता आपण तिसऱ्या बाजूला आहे, तिथे तुम्ही बघू शकता मागे pawna lake दिसतोय पूर्णपणे. तुम्हाला दाखवतो, हा जो आहे तो पूर्ण pawna lake आहे. त्याचबरोबर तो जो तुम्हाला दिसतोय तो तुंग किल्ला आहे, तो पण मस्त आहे.
तर मंडळी, आत्ता आपण वितंडेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे मंदिरात मागे. आता काहीतरी आपण खाऊया बसून आणि मग त्याच्यानंतर थोड्या वेळाने आपण गड उतरायला घेऊ. तर मंडळी, आत्ता 10:45 वाजले आहेत आणि आता आपण गड उतरायला घेतलेला आहे. एक जागा अजून एक दाखवायची जी राहिली आहे ती म्हणजे लेण्या आहेत, त्या तुम्हाला दाखवतो. ते आधी जे लेण्या बघितल्या त्याच्यापेक्षा मोठ्या ह्या लेण्या आहेत. ही पण जागा एक बघण्यासारखी आहे ह्या गडावरती. तुम्हाला दाखवतोय बघा, माझ्या मागे तुम्ही बघू शकता ह्या सगळ्या लेण्या आहेत. हे बघा, ह्या अशा लेणी आहेत, खूप मोठी आहे. तर छान अशी जागा आहे ही, मस्त. आणि आता आपल्याला इथून परत आपल्याला पूर्ण आता ह्या पायऱ्या परत उतरून खाली जायचं आहे. तर चला तर मग मंडळी, खालीच भेटू आता. तर मंडळी, मी आत्ता खाली उतरत होतो, हा माझ्या मागे मगासपासून आहे. म्हणजे जेव्हा मी, हा बघा आत्ताही तो येतो आहे. मी जेव्हा गडावरती पोचलो होतो, म्हणजे वरती बाले किल्ल्यावरती, तेव्हापासून तो माझ्यासोबत, मी ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथे तिथे तो माझ्यासोबतच होता. आणि आत्ता बहुतेक तो मला खाली सोडायला येतोय. तर आत्ता आपण गड उतरून खाली आलेलो आहे. एक सकाळी 8:15च्या दरम्यान, 8:15 8:30च्या दरम्यान आपण गड चढायला घेतलेला. एक साधारण 2-2.5 तासात आपण पूर्ण गड चढून उतरलोय खाली. तर मंडळी, जसं मी मध्ये सांगत होतो की मी एकटा उतरत नाही आहे, मी इथे आलो जरीही एकटा असलो तरी मी खाली उतरताना आणि गड फिरताना एकटा उतरणार नाही, हा माझ्यासोबत कायम होता. <laughs> तर चला तर मग. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय.